जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. शुभ दुपार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो. शुभ दुपार सर्वांना. दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. शुभ दुपार ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
कसे आहात ताई दादांनो मित्रांनो, कसे आहात? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वात आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप धन्यवाद. खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद.